नमस्कार. तर आजचा सांगायचा हेतू म्हणजे मी रोज मशीनवर बसते सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. सहा वाजल्या की मग उठा, देवपूजा करायची की लगेच किचनमध्ये जायचं. किचनमधनं आलं की इथं आपलं हातशिलाई वगैरे करत बसायचं. हातशिलाई वगैरे केली की संध्याकाळी बारा साडेबाराला झोपायचं, असं रुटीन आहे. पण लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी वन डेसाठी मी गावाला गेले साताऱ्याला. साताऱ्याला गेल्यानंतर तिथून पाणी बांधलं, घरचं पाणी पिलं नाही का, थोडं पाण्याचं हवामान किंवा पाणी बदललं, त्यामुळे इथं आलं की कणकणी आली. आता म्हटलं दुसऱ्या दिवशी तर लक्ष्मीपूजन आहे, आपण काय आता एकदा हातरून धरलं की उठणार नाही. त्यामुळं त्या आजाराला मी असं हे दिलं, काय म्हणतात त्याला, आजार जवळ येऊ दिला नाही. आपण जेवढं हातरून पकडल, अंगावर हातरून घेईल, तेवढं तुम्हाला ते आजार पकडून ठेवेल. त्यामुळे त्या आजाराला मात केला आणि दुसऱ्या दिवशी मस्तपैकी थं थंडी ताप वगैरे येत होतं. तसे दुसऱ्या दिवशी मस्त सगळ्यांनी मिळून आम्ही बाहेर रांगोळी वगैरे काढली आणि पूजा वगैरे लक्ष्मीपूजन केलं, पेढे वगैरे इकडं तिकडं वाटले, फराळाचं एकामेकाला एक्सचेंज केलं, हे सगळं झालं. मग काल मला तरी पण त्रास झाला. म्हटलं अरे, मग सगळे इथल्या म्हटलं अगं जा एवढं धवधव केली, सकाळी नऊ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत काम करत होती, दिवाळीचं एवढं ब्लाऊज, ड्रेस, साड्या न वन पीस, कुर्त्या, एवढं तू धावपळ केली पंधरा दिवस, जरा झोपा तुम्ही एक दिवस तरी, म्हणून इथल्या बायकांनी सांगितलं. म्हटलं चला आपलं थोडंसं पडावं, म्हणून मी काय केलं, काल गोळी घेतली एक आणि झोपले. झोपले तर खरंच छान झोप लागली. झोप लागली, मुलगा आला, उठवलं, चल दवाखान्यात. म्हटलं नको, मला अजून एक गोळा गोळी घेते, बरं वाटेल म्हटलं. कारण तीन दिवसाचं तर थोडंसं आजार असतो शरीरामध्ये, ताप वगैरे. कारण डॉ डॉक्टरकडे गेलं की तूप खाल्लं गेलं की रूप येत नाही म्हणतात ना. डॉक्टरचे पण औषधं खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी फरक पडतो. म्हटलं ठीक आहे, मी करते, म्हटलं मला दे औषधं. मग आयुर्वेदिक पण औषधं आणली होती आणि ती खाल्ली. खाल्ल्यानंतर मग थोडं बरं वाटलं. आणि आज परत मला म्हटले आजच्या दिवस करा आराम ताई, त्या शेजारच्या आमच्या इथल्या. मी म्हणलं नाही नाही म्हणता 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 मुलाला परत जेवण दिलं. मुलगा दुपारी अचानक आला, त्याला जेवण बनवलं. मग म्हटलं चला मला कंटाळा आला, नको मशीनवर बसायला आज. म्हणून मी काय केलं, जा गेले आणि थोडं पडले, तर खोकल्याची उबाळी यायला लागली आणि झोपच नाही आहे मला कालसारखी. मग म्हटलं नको <clears throat> येते म्हटलं, उठतेच म्हटलं. उठल्यानंतर आठवलं मला की चला आपण त्या ताईंना एका, मी काय केलं होतं, एका ताईंना, खालच्या ताईंनी मला पडदे दिले होते. मला म्हणले तुम्ही हे पडदे वापरा तुमच्या घराला. म्हटलं नाही बाई, माझ्याकडे तीन जोड आहेत पडद्याचे, नको पडदं वापरायला, ह्याच्या तुम्ही ताई पिशव्या शिवून घ्या. मग मी त्यांना काय केलं, एकदम मोठी पिशवी आहे बघा, दिसते का तिथं, मोठी पिशवी शिवून दिली. ती पिशवी शिवून दिल्यानंतर त्यांना आहे ना ती पिशवी आवडली, खूप आवडली पिशवी.
आवडल्यानंतर मग त्यांनी मला सगळे पडदे दिले. मग आठ नऊ त्यांना पिशव्या दिल्या, त्यांच्या मुलीला त्यांनी प पिशव्या दिल्या. मग हे <coughs> हे बघ अजून उबाळी ती खोकल्याची. मग पिशव्या दिल्यानंतर मग त्यांना म्हणलं आपण मी एका पडद्यामध्ये दोन पिशव्या शिवल्या ना, आता बारीक बारीक तीन शिवू. मग अशा करून त्यांना शिवल्या. मग त्यांच्या कम्प्लिटली सगळ्या झाल्या. मग अशाच लोकांनी पिशव्या पाहिल्यानंतर म्हणले आम्हाला पण शिवून द्या. मग शिवल्यानंतर मला आठवलं की अरे माझ्या घरात पण एक असा पडदा आहे. मग हा काय पडदा मी काय जास्त वापरत नाही, तर म्हटलं चला ह्या पडद्याच्या आपण पिशव्या शिवून घेऊया. तर म्हटलं मुलीला पण देता येईल आणि मला पण. म्हणून उठले आणि पडद्याची कटिंग केली. एका पडद्यामध्ये तीन पिशव्या केल्या आणि बसले मशीनवरती. तर अशाच मजबूत पिशव्या तुम्हाला शिवायच्या असेल तर नक्कीच कमेंट करा. पिशवी फाटल, इरगळल किंवा काय होईल पण बंद काय तुटणार नाही. एवढे मजबूत तुम्ही किती मटेरियल भरलं तरी बंद तुटणार नाही, एवढे मजबूत केलेलं आहे. आणि एक चेन खराब झाली पडून बिडून तरी दुसरी चेन आहे. असे दोन दोन रनर टाकून दिल्यात. तर तुम्हाला अशाच पिशव्या शिवायच्या किंवा नऊवारी साड्या किंवा घरच्यांना साड्या घ्यायच्या किंवा तुम्ही हे बघा आता ही बेडशीट आहे. आता हे बेडशीट सगळं चांगलं आहे. मध्ये कधी कधी विरघळतं बेडशीट. मध्ये विरघळलं की हे साईडचे कोपरे बेडशीटच्या खालचं हे लोडच्या खाली बेडशीट चांगले असतात. तुम्ही ह्याचे हे फेकून देऊ नका, ह्याच्यातसुद्धा तुम्ही पिशव्या शिवू शकता. आणि पडदे तुमचे पडदे खराब झाले थोडे, त्यातनं ती पडदा खराबवर विरघळलेला असेल किंवा खराब झाला तुम्ही फेकून देऊ शकताय. साईडचे कट करून तुम्ही पडदे शिवू शकताय. तर वेस्ट कुठलाच कपडा घालू नका. आणि पिशव्या तुम्ही मार्केटला गेला तरी तुम्ही विचार करा डीमार्टला गेलं तरी वीस पन्नास रुपये अशा बॅग आहेत. तर हे एकदम मजबूत शिवून भेटेल तुम्हाला. आणि नऊवारी साडी, पेशवाई साडी, वन पीस, ब्लाऊज, साडी विकणे म्हणजे तुम्हाला ऑल शिलाईचं मटेरियल तुम्हाला जे आवडेल तुम्ही ते सर्च करून मला पाठवा, मी तुम्हाला ऑनलाईन पाठवेन. किंवा मग तुमच्या भागात मी शूटिंगला वगैरे आले त्या भागात तर तुम्ही ऑर्डरप्रमाणे तुम्हाला तिथं घेऊन येईल. किंवा तोरणे वगैरे हे <clears throat> अशा प्रकारे तुम्हाला सगळं शिवून भेटेल. तुम्हाला बॅग ही कशी शिवायची आणि कशी टीच करायची किंवा कशी कटिंग करायची हे तुम्हाला ही जी माहिती करून घ्यायची असेल तुम्हाला नक्कीच कमेंट करा. तुम्हाला ह्याची कटिंग शिकवेन मी. एकदम सोप्या पद्धतीनं कटिंग आहे. फक्त दोन्ही बाजूचे दोन भाग काढायचे आणि साईडचे दोन भाग किती मापाने काढायचे सांगणार आहे. आणि चैनीला एक भाग काढायचा वरचा आणि खालचा एक भाग, असे भाग काढून तुम्हाला बॅगा शिवायला खूप सिंपल आहे. किंवा नऊवारी साडी, सहावारी साडी किंवा ब्लाऊज किंवा पडदे, तोरणं, झेंडूची फुलं किंवा जेवण तुम्हाला काही शिकायचं असेल तर नक्कीच मला कमेंट करा, तुम्हाला शिकवल्या जाईल. आणि हां, तुमच्यात कुठली कला असेल, समजा जेवण बनवायची किंवा कुठलीही कला तुमच्यात कुठलीही असेल कला, तर तुमच्या गावाचा ॲड्रेस आणि तुमचा फोन नंबर मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या इथे येऊन आम्ही व्हिडिओ बनवू. येऊ ना मग तुमच्या इथं आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी हो.